आज आपण केला डायरेक्ट ट्रॅक्टर वरती राडा. आपला गावठी तडाखा तर रेग्युलर चालूच असतोय. नमस्कार मित्रांनो, आपण चाललो होतो आज एका शेजारच्या गावात शूटिंगला. तर पुढे बसलेला एक कार्यकर्ता होता, त्याला म्हणलं भाऊ तुला मागच बसावं लागेल. तेवढ्यात आपल्याला हे आप्पा भेटले. आप्पाला तुम्ही ओळखला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अभिषेक त्यांच्या थोड्या गप्पा चालल्या होत्या. त्यांच्या गप्पा झाल्यानंतर मग आपण निघालो होतो आपल्या ठिकाणी शूटिंग. शूटिंगला गेल्यानंतर तुम्हाला माहित असते आपल्या पुढे कोण बसत असते, मुंगीलाल म्हणजे डायरेक्ट नाद खुळा विषय. मुंगीलालची एंट्री झाली मस्तपैकी ना आपण निघालो होतो शूटिंगला. जिथं शूटिंग करायची होती तिथं मस्तपैकी शर्ट बिर्ट बदलून घेतलं आणि शूटिंगसाठी तयारी चालू झाली. आब्याच्या आवर आवर झाल्यानंतर मग आब्याच्या हातात मोबाईल दिला, कारण मला मुंगीलाल संग आज भांडणं करायची होती. मस्तपैकी आमचे भांडणं सुरू झाले, पण त्यांना मी काय आवरत नव्हतो. मग मोठा असले तरी आपल्याला काय घेणं देणं नाही. तेवढ्यात अभिषेक आले भांडणं मिटवाय. भांडणं काय मिटले नाही, पण तुम्ही इकडे लक्ष द्या. माझे भांडणं मिटतच नव्हते. मी दगड घेऊन मुंगीलालच्या मागं पळायचं आणि मुंगी काठ घेऊन माझ्या पुढे पळायचं. एवढे भांडणं मिटवल्यानंतर मग त्यांना शेवटचं एकदाच सांगून टाकलं, लिंक आपल्या बायोमध्ये, लवकरात लवकर डाउनलोड करा, गोंधळ करा, माझ्या काय भांडा येऊ नका. जाऊ दे पुढच्या चौकात, जाऊ दे पुढच्या चौकात. तुमच्या बापाची रिक्षा आहे का?
अरे रस्त्यात काय भांडणं लावले?
अबे भांडत पडू नको, नाही तर यांच्या सहित तू सुद्धा मार खाशील.
अरे पण हा रोड आहे, चार लोक बघायच्यात आपल्याला, थोडी लाज वाटली पाहिजे ना.
5 किलोमीटर म्हणून 50 किलोमीटर फिरवले, पर मीटरचं बिल वाढलंय, 1500 रुपये झालं पार.
तुम्ही काय सुधरू नका, पार पान चटवानी वागा.
भाऊ मा पोट पाणी आहे, रिक्षा चालते, तू कुशाला पाच चटपणा म्हणतो.
आज मी तो पोटा पाण्याचा विचार करू राहिलो. चल रिक्षात आपण मोबाईल घ्यायला जाऊ.
भाऊ वाडा पार्क पर्यंत जायचे मीटर प्रमाणे 40 रुपये होते, बस लवकर.
आज 1.5 लाख रुपये फक्त फोनला घालायचे आपल्याला.
बोला अभिषेक, काय म्हणता?
मुकुंद शेठ, आपल्याला सॅमसंगचा फोल्ड 6 घ्यायचा आहे.
अरे भाऊ त्यांना रिक्षा बाहेर उभी आहे गावाची.
अरे गप का चापटू.
अहो अभिषेक, फोल्ड 6 तर आहेच, पण आता फोल्ड 7 सिरीज लॉन्च होते.
मुकुंद शेठ, फोल्ड 6 आणि 7 एकच असतंय.
अरे गप ना भाऊ, मला काही कळत नाही. एक तर माझी रिक्षा नो पार्किंग मध्ये उभी.
अहो अभिषेक, असं काय म्हणता? या फोल्ड 7 मध्ये खूप ऍडव्हान्स फीचर्स भेटणार. यामध्ये तुम्हाला 200 मेगापिक्सल कॅमेरा भेटणार आहे, 16 GB RAM, 1 TB storage सुद्धा भेटणार आहे. तुम्हाला स्नॅपड्रॅगनचं 8 इलाइट प्रोसेसर सुद्धा भेटणार आहे. प्लस हा फोन जगातील सर्वात स्लिमेस्ट फोन सुद्धा असणार आहे.
मला वाटतं नवीन फोन भारी दिसतोय, आपण हाच घ्यावा काय नो.
अरे गप ना बाबा, माझी रिक्षा तिथे एक गिरायक येऊन थांबले वाटते.
याचा 150 रुपयाचा टुकटुक, मी तर 1.5 लाखाचा फोन घ्यायला आलोय. तुम्हाला कॅश 1.5 लाख मारून टाकतो, नवीन आल्याला फोल्ड 7 देऊन टाका.
त्यासाठी तुम्हाला 2000 रुपये देऊन प्रीबुक करावे लागेल. हा फोन जर तुम्ही प्रीबुक केला तर नगरमधील ॲथोराइज सॅमसंग स्टोअर मधील सर्वात पहिला फोन तुम्हालाच भेटणार आहे.
इथं प्री बुक केले, ऑफर पण लय भेटत त्यात.
अरे वो परत जाऊन दे, इथं कावाची रिक्षा उभी नाही त्यांना महानगरपालिकेवाले उचलून.
मुकुंद शेठ, आपला फोन बुक करून टाका.
जाऊ दे पुढच्या चौकात, जाऊ दे पुढच्या चौकात. तुमच्या बापाची रिक्षा आहे का?
अरे रस्त्यात काय भांडणं लावले?
अबे भांडत पडू नको, नाही तर यांच्या सहित तू सुद्धा मार खाशील.
अरे पण हा रोड आहे, चार लोक बघायच्यात आपल्याला, थोडी लाज वाटली पाहिजे ना.
5 किलोमीटर म्हणून 50 किलोमीटर फिरवले, पर मीटरचं बिल वाढलंय, 1500 रुपये झालं पार.
तुम्ही काय सुधरू नका, पार पान चटवानी वागा.
भाऊ मा पोट पाणी आहे, रिक्षा चालते, तू कुशाला पाच चटपणा म्हणतो.
आज मी तो पोटा पाण्याचा विचार करू राहिलो. चल रिक्षात आपण मोबाईल घ्यायला जाऊ.
भाऊ वाडा पार्क पर्यंत जायचे मीटर प्रमाणे 40 रुपये होते, बस लवकर.
आज 1.5 लाख रुपये फक्त फोनला घालायचे आपल्याला.
बोला अभिषेक, काय म्हणता?
मुकुंद शेठ, आपल्याला सॅमसंगचा फोल्ड 6 घ्यायचा आहे.
अरे भाऊ त्यांना रिक्षा बाहेर उभी आहे गावाची.
अरे गप का चापटू.
अहो अभिषेक, फोल्ड 6 तर आहेच, पण आता फोल्ड 7 सिरीज लॉन्च होते.
मुकुंद शेठ, फोल्ड 6 आणि 7 एकच असतंय.
अरे गप ना भाऊ, मला काही कळत नाही. एक तर माझी रिक्षा नो पार्किंग मध्ये उभी.
अहो अभिषेक, असं काय म्हणता? या फोल्ड 7 मध्ये खूप ऍडव्हान्स फीचर्स भेटणार. यामध्ये तुम्हाला 200 मेगापिक्सल कॅमेरा भेटणार आहे, 16 GB RAM, 1 TB storage सुद्धा भेटणार आहे. तुम्हाला स्नॅपड्रॅगनचं 8 इलाइट प्रोसेसर सुद्धा भेटणार आहे. प्लस हा फोन जगातील सर्वात स्लिमेस्ट फोन सुद्धा असणार आहे.
मला वाटतं नवीन फोन भारी दिसतोय, आपण हाच घ्यावा काय नो.
अरे गप ना बाबा, माझी रिक्षा तिथे एक गिरायक येऊन थांबले वाटते.
याचा 150 रुपयाचा टुकटुक, मी तर 1.5 लाखाचा फोन घ्यायला आलोय. तुम्हाला कॅश 1.5 लाख मारून टाकतो, नवीन आल्याला फोल्ड 7 देऊन टाका.
त्यासाठी तुम्हाला 2000 रुपये देऊन प्रीबुक करावे लागेल. हा फोन जर तुम्ही प्रीबुक केला तर नगरमधील ॲथोराइज सॅमसंग स्टोअर मधील सर्वात पहिला फोन तुम्हालाच भेटणार आहे.
इथं प्री बुक केलं, ऑफर पण लय भेटत त्यात.
अरे वो परत जाऊन दे, इथं कावाची रिक्षा उभी नाही त्यांना महानगरपालिकेवाले उचलून.
मुकुंद शेठ.